आपण पाहत आहात Action Maharashtra News.
उद्योगाचा पेटारा, गुजरातला उद्योगाचा पेटारा. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. सरकार हटवा, सरकार हटवा, सरकार हटवा, सरकार हटवा. गुजरात तुपाशी, गुजरात तुपाशी, गुजरात तुपाशी. रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. गुजरातला उद्योगाचा पेटारा. नरेंद्र देवेंद्र, नरेंद्र देवेंद्र. गुजरातला उद्योगाचा पेटारा. द्या आमच्या रोजगाराची हमी, बंद करा गुजरातची गुलामी. द्या आमच्या रोजगाराची हमी, द्या आमच्या रोजगाराची हमी. होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ. नरेंद्र देवेंद्र, नरेंद्र देवेंद्र. महाराष्ट्राची खंत बालाजी पंत, महाराष्ट्राची खंत, महाराष्ट्राची खंत, अरे महाराष्ट्राची खंत.
अरे सरकार हटवा, महाराष्ट्र वाचवा. सरकार हटवा, सरकार हटवा, सरकार हटवा, सरकार हटवा. हे नोकऱ्या आमच्या हक्काच्या, हे नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या. अरे होश में आओ, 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 होश में आओ. रोजगार राहू द्या महाराष्ट्राला, रोजगार राहू द्या महाराष्ट्राला, रोजगार राहू द्या महाराष्ट्राला, रोजगार राहू द्या महाराष्ट्राला. अरे सरकार हटवा, सरकार हटवा, सरकार हटवा, सरकार हटवा, सरकार हटवा, सरकार हटवा. नोकऱ्या आमच्या हक्काच्या, अरे नोकरी आमच्या हक्काच्या, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. अरे होश में, होश में, होश में, होश में, होश में, होश में.
दादा, आज आंदोलन करताय सरकारच्या विरोधात, पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरण्याची वेळ आली, काय सांगाल?
आपण पाहतोय की नका आता निवडणुका यायला फक्त अवघे नाही का 7-8 दिवस राहिलेत, कारण की पुढच्या 7-8 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल आणि त्याच्या पुढे जाऊन पुढच्या 42 ते 43 दिवसामध्ये महाराष्ट्राची निवडणूक संपन्न झालेली असेल. पण जाता जाता पण ज्यांनी या राज्याच्या नका बरोबर गद्दारी केली, ज्यांनी पक्ष फोडले, कुटुंब फोडली, अशी मंडळी या ठिकाणी नरेंद्र आणि देवेंद्र किंवा त्या ठिकाणी अमित शहांना एका खुश करण्यासाठी आज महाराष्ट्रातले उद्योग बाहेर नेण्यासाठी या ठिकाणी हातभार लावतात. आणि आपण पाहतोय की आज महाराष्ट्रातले उद्योग जाता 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 शेवटच्या 7 दिवसामध्ये पण वेगवेगळे उद्योग जे महाराष्ट्रात राहणार होते ते तिकडे नेण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख आणि त्यांच्या टीमनी हे अशा प्रकारचं आंदोलन राज्यभर चालू केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही सांगू इच्छितोय की बाबांनो, आता तरी जागे व्हा, हे तिघं महाराष्ट्र विकायला निघालेले आहेत आणि म्हणून या तिघाडी सरकारचा निषेध करण्याकरता हे आंदोलन आहे.
खरं तर लाडकी बहीण लाडका भाऊ योजना आणली जातीये, मात्र उद्योग बाहेर घेऊन गेले जातात, काय सांगाल त्याबद्दल?
असं आहे की हे सगळे लाडकी गुलाम आहेत गुजरातचे आणि म्हणून महाराष्ट्राला लुटायचं काम ह्यांनी चालवलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतचा खजिना त्या ठिकाणी घेऊन आपल्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी वापरला होता, पण आज गुजरातचे मोदी आणि शहा हे महाराष्ट्राला लुटतायत आणि आपले जे महाराष्ट्रातले तीन गद्दार आहेत, हे तीन गद्दार गांधीजीच्या तीन माकडासारखं बुरा मत सुनो, बुरा मत बोलो और बुरा मत देखो असं म्हणण्याऐवजी त्या ठिकाणी बुरा काहीच बोलायचं नाही गुजरातच्या मालकाच्या समोर, अशी भूमिका ह्या सरकार नावाच्या तीन माकडांनी घेतलेली आहे. आणि गुजरातला उद्योगाचा पेटारा द्यायचा आणि महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देण्याचं काम या गद्दार सरकारनं केलंय. मागच्या 2 वर्षात 17 प्रकल्प हे महाराष्ट्रातले गुजरातला गेले, त्याच्या माध्यमातून 5,37,000 युवकांचा रोजगार हा महाराष्ट्रातून स्थलांतरित झालाय. म्हणजे गुजरातची चाकरी करण्यासाठी महाराष्ट्राच्या युवकाची भाकरी चोरण्याचं काम या गद्दार सरकारने केलं, त्याचा निषेध आम्ही आज करतोय.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अर्थात शरदचंद्रजी पवार आपल्या या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.